नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेमच्या पुढील भागात आपण बघणार आहोत vasundhara आणि रम्या रूममध्ये बोलत असतात की आपण मंजूला काहीतरी सांगायला हवं, कारण नंदिनीने तर घरात काउन्सिलरला बोलावलं आहे. तेव्हा रम्या आणि vasundhara मिळून मंजूला खूपच भडकावून देतात आणि म्हणतात की ती नंदिनी बघ तुझ्या मुलीला वेडं ठरवते, वेडं, म्हणूनच तर तिने काउन्सिलरला बोलवलं आहे. असं ऐकून मंजू तर खूपच भडकते आणि लगेच जाऊन नंदिनीला म्हणते, काय गं तू माझ्या मुलीला वेडं ठरवते का, तू असं का करते, माझ्या मुलीसाठी असं वेड्याच्या डॉक्टरला का बोलवलं आहे तू? असं म्हटल्यानंतर नंदिनीला मात्र डाऊट येतो आणि ती म्हणते की तुम्हाला कोणी सांगितलं आहे की मी नंद आपल्या पिहूला वेडं ठरवते आणि याबद्दल तुम्हाला कोणी वाईट संदेश दिला आहे, वाईट माहिती कोणी सांगितली तुम्हाला काउन्सिलरबद्दल, मला सांगा. असं म्हटल्यानंतर मंजू मात्र शांतच बसते आणि खूप घाबरलेली असते. आणि इकडे रम्या आणि vasundharaसुद्धा खूप घाबरतात त्यांना, कारण त्यांना आता माहिती असते की आपलं तर भांडं फुटणार आहे.